क्रांतिकारी जय भीम सर्वांना, कडक निळा भडक जय भीम. आणि हे बघा, आजचं काम म्हणजे आपलं कुट्टा मशीनचं आहे चालू आणि दोनशे कडबा आहे, त्यामधून काही वेस्टेज पण काढत आहे, तिकडं लावलेले आहेत, तो तिकडून काम करत आहे. तरी ते पहा, त्या साईडला आहे ते काम, ते तिकडल्या साईडला त्याने काम करत आहेत आणि मी इकडं कुट्टा मशीन चालवत आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. पहा, इथं एवढा कुट्टा जमा केला आहे, सकाळपासून एवढा जमा झालेला आहे. आणि गुरं पण ते बघा तिकडे चरायला गेले आहेत, त्यांनी चरण्यासाठी गेले, तरी त्यांचं नियोजन आता संध्याकाळचं हे आहे. तर यामध्ये काही दुसरं टाकावं लागतं मटेरियल, म्हणजे मीठ असतं, सुग्रस असतं त्याच्यामध्ये, परत आपलं पीठ पण असतं, मक्याची चुन्नी असती, असे काही एक प्रकाराचं त्याच्यामध्ये मिक्स करून ते टाकल्यानंतर ते खाऊन जनावरं एकदम सुरक्षित असतात. तरी हा प्रोडक्शन चालू आहे आपला सध्याला आजच्या डेटमध्ये. बघू शकता तुम्ही सर्व काही मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद. आता मला मशीन चालू करायची आहे.